तुमचं पण असंच होतं का? महिनाभर टिकेल म्हणून आपण जास्त प्रमाणात करतो कुठलाही पदार्थ आणि तो एका दिवसात संपतो. असाच मी तिळवडी केलेली होती आणि ती आता सगळी फस्त झालेली आहे. तोंडात टाकताच बिना पाकाची खुसखुशीत आणि खुटखुटीत अशी तिळाची वडीची रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. महिनाभर बंद डब्यामध्ये टिकणारी. चला तर मग सुरुवात करूया. तोंडात टाकताच विरघळणारी मऊ आणि खुसखुशीत अशी तिळाची वडीची रेसिपी बघूया. इथे वजनी प्रमाणात 150 ग्रॅम मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, पॉलिश केलेले. त्याच्या निम्मे दाणे घेतलेले आहेत आणि जेवढे तुम्ही तीळ घ्याल त्याच्या दीडपट म्हणजे 1.5 वाटी असा मी गूळ घेतलेला आहे, म्हणजे 200 ग्रॅम गूळ मला लागलेला आहे. त्याबरोबर 2 चमचे कोरडं खोबरं आणि 7-8 वेलची घेतलेल्या आहेत. 3-4 वेलची मी सोलून घेतल्यात आणि 2 तशाच अख्ख्या घेतलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आधी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आता मी तीळ भाजून घेते. तीळ भाजताना सुद्धा इतके खमंग भाजायचे आहेत की तुम्ही आता आवाज ऐकताय की ते तीळ शेवटी तडतडतायत. आता इथे तिळाचा आवाज आता तुम्हाला येईल. तीळ तडतडले आणि लालसर असे झाले की आपले खमंग असे याचा खमंग स्वाद आपल्याला मिळणार आहे वडीला. तर आता इथे तीळ भाजून तयार आहेत. तुम्ही बघताय की ते आता तडतडायला लागले. जशा लाह्या फुटतात ज्वारीच्या तसे आता हे तीळ उडायला लागलेले आहेत, म्हणजे आपले हे तीळ भाजून तयार आहेत. तर आपण हे काढून घेणार आहोत ताटलीमध्ये आणि गार करून घेणार आहोत. तीळ गार झाल्यानंतर शेंगदाणे आणि तीळ आपण बारीक करून घेणार आहोत. थोडेसे तीळ मी वाटीत बाजूला घातलेले आहेत वरती वडीवरती थापायला, थोडेसे डेकोरेशनसाठी. आता आपण तुमच्याकडे जर मोल्ड असेल तर तुम्ही वडीचा मोल्ड वापरू शकता, पण मी इथे ताटलीचा वापर केलेला आहे आणि ताटलीला मी तूप लावून घेणार आहे, पातळ केलेलं, घट्ट तूप लावू नका, पातळ केलेलं तूप लावा म्हणजे वडी पटकन निघून येते. इथे तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. आता हे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप लावण्याची जी क्रिया आहे, जे आहे प्रोसेस, ती आपण जेव्हा तीळ आणि याचा कूट जो आपण घालणार आहोत पाकामध्ये, पाकात नाही गूळ सिरपमध्ये, तर त्याच्या आधी ताटलीला तुम्ही तूप लावून घ्या. आता इथे दाणे मी बारीक करून घेतलेले आहेत आणि दाण्याचा कूट तयार झालेला आहे. सालासकटच घेतलेले आहेत, ते मी आता काढून घेत आहे. याच्यानंतर खोबरं आणि वेलची एकत्र वाटणार आहोत आणि तीळ बारीक करून घेणार आहे. तीळ बारीक करून तिळाचा कूट इथे तयार झालेला आहे आणि तो सुद्धा मी आता काढून घेणार आहे. आणि शेवटी मी म्हटलं तसं खोबरं आणि वेलची, मी त्यात 4-5 वेलची सोलून घेतल्या आहेत आणि 2 अख्ख्या घातल्या आहेत. याचा स्वाद एकदम सुंदर लागतो. आणि बारीक करायचं, खोबरं घातल्यामुळे काय होतं, ते सालसुद्धा त्याचं बारीक होतं, अजिबात दाताखाली येत नाही. आता तिळकूट आणि शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं आणि वेलची याचं जे आपण मिश्रण घेतलेलं होतं ते एकरूप असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे वडी करताना गुळाच्या सिरपमध्ये जे टाकणार आहोत ते एकजीव होईल. आता इथे 2 चमचे साजूक तूप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जो 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे 150 ग्रॅम तीळ आणि 200 ग्रॅम गूळ असा आपण घेतलेला आहे. हा मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि बारीक चिरल्यामुळे पटकन तो विरघळायला सुरुवात होते. अगदी 5 मिनटं या प्रोसेसला लागतात. 5 मिनटं तुम्ही मंद गॅसवरतीच हे करायचं आहे. अजिबात गॅसची फ्लेम वाढवू नका. तुम्ही बघताय की माझं गॅस बारीक आहे आणि गूळ आता इथे विरघळायला लागला आहे. थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे खाली चिकटत नाहीच ते, पण हलवत राहायचं म्हणजे जे मध्ये मध्ये गुळाचे जे खडे असतात ते विरघळायला मदत होते. आता हे दाबून दाबून उलटण्याने तुम्ही करून घ्या, म्हणजे तो एकदम गूळ विरघळायला लागलेला आहे. गूळ विरघळताना तुम्ही असं गोल गोल म्हणजे मध्ये लागणार नाही, गोल गोल असं हलवत राहायचं आहे. आणि इथे जे जे खडे होते ते सुद्धा मी उलटण्याने पटापट ते विरघळायला सुरुवात झालेली आहे. इथे सिरप झालेला आहे, तार आलेली बघताय, पण ही पाकाची तार नाही आहे. असे बुडबुडे त्याच्यामध्ये आल्यानंतर हे आता तयार व्हायला लागलेलं आहे. आपण गॅसची फ्लेम कुठेही वाढवलेली नाही, बारीक गॅसवरतीच करायचं, नाही तर वडी जळून जाऊ शकते, तो पाक सिरप जळका वास येऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे आणि हे फास्ट प्रोसेसमध्ये पटापट हलवायचं आहे. याचा पाक नाही तयार करायचा, पण ते पाणी त्याच्यामध्ये मस्त असं गोल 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 पसरून घ्यायचं आहे. याने काय होतं, वडी चिवट होत नाही. तुम्ही जर पाणी त्याच्यामध्ये टाकलं की वडी अजिबात चिवट. हलवून झाल्यानंतर पांढरे बुडबुडे आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता जे मिश्रण केलं होतं, तिळकूट, शेंगदाणे आणि वेलची खोबरं बारीक करून घेतलं होतं, ते आता आपण त्याच्यामध्ये सगळं घालून घेणार आहोत. घातल्यानंतर गॅस बारीकच आहे इथे सुद्धा आणि पटापट हलवायला सुरुवात करायची. पटपट पटपट हलवल्यामुळे काय होतं, ते आळतं, गुळाच्यामध्ये मिक्स होतं आणि वडी पटकन आपली तयार होते. तुम्ही बघता इथे टाकल्या टाकल्या म्हणजे एक मिनिटमध्ये सुद्धा ते पॅनमध्ये मिश्रण सोडायला लागलेलं आहे. असं मिश्रण सोडायला लागलं पॅन म्हणजे मध्ये गोळा तयार व्हायला लागला की तुम्ही गॅसची फ्लेम बंद करायची आहे. कढई गॅसवरतीच आहे, कढई गरम आहे, त्याची जी उष्णता आहे म्हणजे जेवढी कढई गरम आहे त्याच्यामध्येच ही वडी पटकन तयार होणार आहे. आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. तूप लावलेल्या ह्याच्यामध्ये मी आता ते मिश्रण काढून घेते आणि पटापट तुम्ही हे थापायचं आहे. तुम्ही उलटण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे वाटीला तूप लावलेलं आहे आणि उलट्या बाजूने मी हे थापून घेत आहे, कारण हे गरम आहे, हाताने थापणं पटकन शक्य नाही. थोडंसं गार झालं आहे, मी आता त्याला आकार देऊन घेते. त्याच्यावरती आता आपण बाजूला ठेवलेलं कोरडं खोबरं आणि तीळ हे दोन्ही घालणार आहोत आणि हे थापून घ्यायचं आहे. आणि परत एकदा मी वाटीने थापणार आहे, कारण थोडीशी माझ्या हाताच्या बोटांचे ठसे त्याच्यावर उमटले जातात, कारण ते गरम आहे, पटकन त्याच्यावरती आकार घेतला जातो. तर तुम्ही वाटीने एकसारखं करून घ्या आणि हे कोंबट गरम असतानाच त्याचे काप करून घ्यायचे आहेत वडीचे आपल्याला. मी इथे चौकोनीच काप करते, कारण तिळाची वडीचा आकार हा चौकोनीच असतो, त्यामुळे आता चौकोनी असे हे काप करून घेतलेले आहेत मी. आणि ही गार करायला ठेवायचे, एक अर्धा तास तरी ही तुम्ही गार करायला ठेवा. पूर्ण गार झाल्यानंतर याच्या वड्या खुटखुटीत आणि खुसखुशीत अगदी तोंडात टाकतात अशा मऊसूत होतात. आता इथे माझ्या वड्या गार झालेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवतेय की इतकी सुंदर पटकन निघून आलेली आहे आणि बोटाने सुद्धा बघा दाबल्यानंतर खुसखुशीत आणि मऊ अशी वडी तिळाची आपली तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही बंद डब्यामध्येही रथसप्तमीपर्यंत वापरू शकता. माझ्याकडे तर लगेच संपून गेलेली आहे, पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी ओठांनी खाता येईल आणि अर्धा किलोचं माप हे आहे, तर नक्की ट्राय करा तिळाची वडी. आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांती स्पेशल मऊ खुसखुशीत अशी तिळाची वडी आपली तयार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shweta's Spice and Art. माझे बाकीचे पण व्हिडिओ नक्की बघा. गुळपोळीचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शेवटपर्यंत सारण असलेली अशी गुळपोळीसुद्धा रेसिपी मी केलेली आहे. आणि आता तीळवडी मी डब्यात भरून ठेवत आहे. धन्यवाद.